आता आम्ही इथून रूमवरनं निघतोय जळगावला जायला. तर आता इथून आम्ही स्टेशनवरनं जाऊ. तर चला तर मग.
Bye bye guys.
आता इथून रूमवरनं निघालेलो आम्ही. आता इथून स्टेशनला जातोय. आता ऑटोने इकडून पी एम सीपर्यंत जाऊ वाटतं आम्ही आणि तिथून पी एम सीपासून मेट्रो, मेट्रोनंतर तिथून स्टेशनला जाऊ डायरेक्ट. असा रूट राहील आमचा. तर चला तर मग जळगावला जातोय मी आज. कदा कसा आहे ब्लॉग बघा आणि आज तुम्हाला कधी पूर्ण ब्लॉग कसा आहे आणि तुम्हाला अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो आणि शेअर करा. इथं भूमेकर चौकला आलेलो, इथं बसची वाट पाहतोय आम्ही डायरेक्ट स्टेशनसाठी. आता इथून पी एम टीच्या बसमध्ये बसलेलो आहे आम्ही. आता इथं स्टेशनला जातो आम्ही. आता इथं आम्ही स्टेशनला उतरलेलो आहे पी एम टीच्या बसने. आता सव्वा दहा साडेदहा झालेलं आहे. दोन पाच मिनिटात आम्ही स्टेशनला पोहोचू. समोर स्टेशन आहे. आता आम्ही स्टेशनवर जातो. प्लॅटफॉर्म नंबर काहीतरी चार पाचला येते गाडी, तिकडे जातो आता आम्ही. आणि इथं आमची गाडी पंधरा वीस मिनिटांनी निघेल. आता इंजन चेंज होत आहे. या पुणे सोलापूरहून आली होती, आता आता अमरावती जाणारी गाडी पुण्याहून. आता मी इकडे असं स्टेशनवर फिरायला आलो होतो. मागे जनरल डबे वगैरे मागच्या साईडला आहे का, माझा मित्र म्हणे बघून ये म्हणे. तर मी इकडे मागे गेलो पण जनरल डबे काही नव्हते, एकच डबा होता म्हणजे तिथे. अजून लागायचं बाकी. तर आता मी जातो माझ्या बोगीमध्ये. तिकडे आम्ही रिझर्वेशन केलेलं आहे, तिकडे जातोय मी आता. अजून दहा पंधरा मिनटं बाकी गाडीला, बसून राहतो गाडीमध्ये. आता इथं बो माझ्या बोगीमध्ये जातो मी. अजूनही इंजन वगैरे लागलं नाही वाटतं अजून गाडीला.
अहमदनगरला आलोय आम्ही आता. इथं स्टेशनला येईन गाडी आता. अहमदनगरचं स्टेशन आलंय आता. आता आम्ही अहमदनगरच्या पुढे अजून पाच सहा तास लागतील आम्हाला.
अहमदनगर नाही आहे रे ते.
मग काय संभाजीनगर आहे का? हे रिकामी मजा घेत आहे. झोपलेले होते केव्हांचे. आता हे सीट खाली झालं तर आम्ही एका सीटवर तीन जण येऊन गेलो. रिझर्वेशन होतं आमचं, पण त्या सीटवर आम्हाला काही कम्फर्टेबल वाटत नव्हतं. आम्ही चला तर मग आता जळगावला पोहोचतो आम्ही. स्टेशनला उतरले आम्ही आता. आता आठ वाजलेले. आता आम्ही चालले घरी, खूप थकलेले. यांनी काय झोपू दिलं नाही मला. हे आहे, हे दोन, हा एक आणि हा एक. हे दिसतात एवढे शांत आहे वाटतंय तुम्हाला, तसं नाही आहे. समोरून खूप असे चांगले दिसतात ते, पण मागून लय डेंजर डेंजर लोक आहे ते, नक्षलवादीपेक्षा पण. <laughs> बोला बोला.
कसबा पेठ पे आपका स्वागत है. ये सौरभ भैया आ चुके हमको लेने को. ये बाप रे बाप, ये देखो, सौरभ भैया आ चुके हम. ये बाबा, नमस्कार, एकदम मजेत. चला चला, ये बा. अरे, आता सौरभ पण घ्यायला आला होता अ- अश्विनला. आता विशाल पण जातोय, त्याच्यावर भाऊ आला घ्यायला आणि मला माझे वडील आलेले घ्यायला. आम जाता आता घरी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो आणि तुम्हाला हा ब्लॉग पुणे टूरचा कधी ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. बाय बाय. नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.